परत एकदा सगळे समजून घेतलेत, महत्त्वाचे विषय त्याची टिप्पणी घेतलेली आहे आणि आता Mumbai त जाऊन आम्ही याचा पाठपुरावा करू.
नेमके कोणते कोणते मुद्दे लिहून घेतले किंवा कोणते मुद्दे मांडणार आहेत?
आप- आपल्याला आपल्याला साधारण माहिती तेच मुद्दे आहेत, फक्त त्याबद्दल जरा सविस्तर चर्चा आम्ही केलेली आहे आणि जी भावना आहे ती सगळ्यांना माहितीच आहे. फक्त सातत्यपूर्ण आता आम्ही याच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करू पुढच्या आठवड्यात.
महत्वाचा मुद्दा आहे की विरोधी पक्ष कुठेतरी समोर येत नाही, त्यांची भूमिका स्पष्ट करत नाही, त्या मुद्द्यावर काही चर्चा झाली?
आज आम्ही राजकारणाचा विषय बाजूला ठेवून बोलतोय. आज समाजाच्या अनुषंगाने योग्य काय आहे, न्यायाच्या विषयाने काय योग्य आहे, कोणावरती अन्याय न करता आपल्याला व्यवस्थित त्याच्यातनं योग्य मार्ग काढायचा आहे.
राऊत साहेब, तुम्ही तुम्ही नेहमी भेट घेता Jarange पाटलांची, कोणत्या कोणत्या मुद्द्यावर चर्चा झाली आणि हा निरोप घेऊन सरकारकडे तुम्ही जाणार आहात, काय चर्चा झाली?
निश्चितपणानं आम्हीही मराठा महासंघामध्ये पूर्वीपासून काम केलेलं आहे. आम्हीही आंदोलन, मोर्चे, कैलासवासी अण्णासाहेब Patil ज्यावेळेस वारले त्यानंतर आम्ही सोळा सतरा वर्षापासून या प्रक्रियेमध्ये आहोत. आम्हाला पण वाटतं की समाजाच्या काही हिताच्या गोष्टी घडाव्या, ती Jarange दादांनी भूमिका घेतलेली आहे.
मधा मधा आम्हाला मीडियाला काही कळत नाही.
त्या दृष्टिकोनातून ज्या ज्या समाजाच्या हिताच्या गोष्टी आहेत त्या शासनाकडून सोडवून घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सातत्यानं पूर्वी प्रयत्न केलेला आहे, आजही करतोय आणि उद्याही करतोय. त्या दृष्टिकोनातून जे सरकार आणि दादा यांच्यामध्ये थोडं समन्वय साधून जे जे काही प्रश्न समाजाचे आहेत ते सोडवून घेण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो.
महत्वाचे मुद्दे होते सगळे सोयरे हा शब्द आहे, या संदर्भात काही चर्चा झाली का आणि त्याबद्दल काय निर्णय झाला?
जे समाजाचे मुद्दे आहेत, आता सगळे सोयरेचा एक मुद्दा आहे, त्याचबरोबर कुणबी कुणबी मराठा मुद्दा आहे, त्याचबरोबर केशचा मुद्दा आहे, त्याचबरोबर मुलींच्या मोफत शिक्षणाचा मुद्दा आहे, त्याचबरोबर ई डब्ल्यू एसचा आणि एस सी बी सीचा नेमका आता राज्याने दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, केंद्राचं जे दहा टक्के आरक्षण आहे तोही मुद्दा त्या ठिकाणी आहे. आता कुणबीमध्ये काही मोठ्या प्रमाणामध्ये दाखले सापडले आहेत, त्या दृष्टिकोनातून एक दाखला घेत असताना जरा थोडा उशीर जर लागला तर काही मुदतवाढीचे जे विषय आहेत, असे असंख्य विषय आहेत हे आम्ही माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्यासमोर या गोष्टी आम्ही आमदार मांडू आणि लवकरात लवकर या गोष्टी कशा ज्या योग्य आहेत, कोर्टामध्ये टिकणार आहेत किंवा याच्यामध्ये कुठल्याही कोणाच्या भावना दुखवणार, या दृष्टिकोनातून सगळ्या बाबतीत आम्ही सकारात्मक या ठिकाणी विचार करू.
महत्वाचा महत्वाचा मुद्दा आहे की ओबीसी संदर्भात किंवा मराठा आरक्षणासंदर्भात विरोधी पक्ष कुठली अजून ठोस भूमिका घेत नाही. जर ते भूमिका घेत नसेल तर सरकार भूमिका घेणार आहे का, मराठा समाजाला आरक्षण देणार आहे?
आता मुद्दा असा आहे की आज या ठिकाणी आम्ही चर्चेला आलेलो आहे. आता इथं राजकारणाचा एकही आम्ही शब्द बोलायची आमची मानसिकता नाही. जे काय असेल ती राजकीय व्यासपीठ आहे त्या ठिकाणी आम्ही बोलू.
हे होते राजेंद्र राऊत, आपल्यासोबत Jarange Patil.
मुळातच जे आंदोलन चाललेलं आहे त्यामधून काही गोष्टी सकारात्मक या ठिकाणी ज्या ज्या मराठा समाजाच्या.
कॅमेरा माहूरकर सर, काय टायमावर भेटेल?